Air India AI-171 Boeing Dreamliner 787 आता सगळ्या जगभरात चर्चेत असलेला फ्लाईट नंबर. 12 जूनच्या दुपारी एअर इंडियाचं हे विमान अहमदाबाद ते लंडन असा प्रवास करणार होतं. दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी या विमानानं अहमदाबादच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरून उड्डाण केलं. त्यानंतर पुढच्या मिनिटभरातच या विमानाचा अपघात झाला. लंडनच्या दिशेनं निघालेलं हे विमान अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरामध्ये कोसळलं. या अपघातात विमानात असलेल्या 242 प्रवाशांचा मृत्यू झाल्याचा दावा असोसिएटेड प्रेस या वृत्तसंस्थेकडून करण्यात आला आहे. पण हा भीषण अपघात झालेलं एअर इंडियाचं बोईंग 787 ड्रीमलायनर हे विमान सामान्य नव्हतं. ते एअर इंडियाच्या सर्वात आधुनिक आणि सुसज्ज विमानांपैकी एक होतं. एअर इंडिया या विमानाचा वापर आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी आणि लांब पल्ल्याच्या मार्गांवरती करतं. पण असं असलं तरी या विमानाचा इतिहास वादग्रस्त राहिलाय. हे विमान यापूर्वीही अनेकदा वादात सापडलंय. एअर इंडियाच्या या विमानाची स्पेशालिटी काय, ते लांबच्या प्रवासासाठी का वापरलं जातं, ते यापूर्वी वादात का सापडले, सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. Boeing 787 Dreamliner हे बोईंग कमर्शियल एअरप्लेन्सनं बनवलेलं एक आधुनिक विमान आहे. हे मिड साईज, ट्विन इंजिन आणि वाईड बॉडी जेट असलेलं विमान आहे, जे लांब पल्ल्याच्या उड्डाणांसाठी डिझाईन केलेलं आहे. या विमानानं एअर इंडियाच्या बोईंग 767 या विमानाला रिप्लेस केलं होतं. एअर इंडियाला सप्टेंबर 2012मध्ये हे विमान मिळालं होतं. या विमानाचं वय साधारण 13 वर्ष आहे. हे विमान फ्युएल इफिशियंट मानलं जातं, जे बोईंग 767 सारख्या विमानांपेक्षा 20 ते 25% कमी इंधन वापरतं. बोईंग 787 ड्रीमलायनर विमानाची प्रवासी क्षमता 200 ते 250 प्रवाशांची आहे. ते 15,000 किलोमीटरपर्यंत उड्डाण करू शकतं. म्हणजेच हे विमान दिल्ली ते न्यूयॉर्क किंवा टोकियो सारख्या लांब मार्गांवरती सहज प्रवास करू शकतं. सध्या एअर इंडिया, ब्रिटिश एअरवेज आणि एतिहाद एअरवेज सारख्या अनेक प्रतिष्ठित विमान कंपन्या या विमानाचा वापर करतात. अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या एअर इंडियाच्या या विमानाचा नोंदणी क्रमांक VT-ANB आणि सिरियल नंबर 36279 आहे. या विमानाचं पहिलं उड्डाण डिसेंबर 2013मध्ये झालं होतं. जानेवारी 2014मध्ये त्याला एअर इंडियाकडे सोपवण्यात आलं. या विमानामध्ये आधुनिक फ्लाईट एंटरटेनमेंट सिस्टीम आणि अधिक आरामदायी सीट्स आहेत, ज्या लांबच्या प्रवासासाठी प्रवाशांना फायद्याच्या ठरतात. बोईंग 787 ड्रीमलायनर विमानामध्ये 18 बिझनेस क्लास आणि 238 इकॉनॉमी क्लास सीट्स आहेत. अहमदाबाद ते लंडन हे अंतर सुमारे 7000 किलोमीटर आहे. त्यामुळं 787 ड्रीमलायनर विमान या प्रवासासाठी अगदी योग्य विमान होतं. पण सध्या या विमानाची चर्चा होते ती अपघातामुळे आणि त्याच्या इतिहासामुळे.
बोईंग 787 ड्रीम लायनर हे विमान यापूर्वीही वादात सापडले. विमानाच्या मॅन्युफॅक्चरिंग क्वालिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत, ज्यामुळे विमानाच्या सुरक्षेची चिंता निर्माण झाली होती. सुरक्षेच्या समस्यांमुळे बोईंगला एजन्सीजकडून चौकशीचा सामनाही करावा लागलाय. एजन्सीजनं विमानाच्या सुरक्षिततेवरती आणि गुणवत्तेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. जानेवारी 2013मध्ये दोन जपानी एअरलाईन्सच्या ताफ्यात दोन नवीन ड्रीम लायनर 787 विमानांचा समावेश करण्यात आला होता. त्यापैकी अमेरिकेच्या बोस्टन विमानतळावरती पार्क केलेल्या एका विमानाला आग लागली होती, तर ऑल निपॉन एअरलाईन्सच्या दुसऱ्या ड्रीम लायनर विमानाचं आगीमुळे इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं होतं. या घटनेनंतर US federal aviation ॲडमिनिस्ट्रेशननं जगभरातल्या सगळ्या ड्रीम लायनर विमानांच्या उड्डाणांवरती 3 महिन्यांसाठी बंदी घातली होती. 2020 ते 2022 या काळात ड्रीम लायनरमध्ये अनेक वेळा मॅन्युफॅक्चरिंग दोष असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळं बोईंगनं त्या काळात विमान कंपन्यांना ड्रीम लायनर्स देणं बंद केलं होतं. बोईंगनं देखील ड्रीम लायनरमध्ये अनेक त्रुटी होत्या हे मान्य केलं होतं. एप्रिल 2024मध्ये बोईंगमध्ये काम करणाऱ्या एका व्हिसल ब्लोअरनं दावा केला होता की ड्रीम लायनर 787 विमानाचे काही भाग योग्यरित्या जोडलेले नाहीत आणि उड्डाणादरम्यान ते मध्येच तुटू शकतात. या व्हिसल ब्लोअरचं नाव सॅम सालेह होतं, जे बोईंग कंपनीमध्ये 10 वर्षांहून अधिक काळ इंजिनियर म्हणून काम करत होते. याशिवाय बोईंगमध्ये काम करणाऱ्या अनेक इंजिनियर्स आणि अधिकाऱ्यांनीही बोईंगवरती गंभीर आरोप केले आहेत. आरोप करणाऱ्यांनी म्हटलं आहे की बोईंग कंपनी विमानाच्या सुरक्षेपेक्षा खर्च कमी करण्याकडे जास्त लक्ष देते. बोईंगमध्ये बरेच वर्ष काम करणारे जॉन बार्नेट यांनी 2024मध्ये ड्रीम लायनर 787 या विमानाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. पण धक्कादायक म्हणजे मार्च 2024मध्ये त्यांचा गूढ परिस्थितीमध्ये मृत्यू झाला होता. जॉन बार्नेट यांचा मृतदेह त्यांच्या घराजवळच्या पार्किंगमध्ये आढळला होता. 2024मध्ये जपानमध्ये बोईंग 787 विमानामध्ये बिघाड निर्माण झाला होता. त्यावेळी विमानात हायड्रॉलिक ऑइल गळती झाली होती. त्यानंतर विमान रनवेवरच थांबावं लागलं होतं. या घटनेनंतर बोईंग कंपनी आणि त्यांच्या इंजिन सप्लायर्सवरती देखभालीमध्ये हलगर्जीपणा आणि टेस्टिंगमध्ये निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला होता. यानंतर अनेक विमान कंपन्यांनी त्यांच्या बोईंग 787 विमानांची उड्डाणं तात्पुरती रद्दही केली होती. बोईंग 787 विमानाचा एवढा वादग्रस्त इतिहास असूनही एअर इंडिया कंपनी या विमानाचा उड्डाणासाठी वापर करत होती. त्यामुळे आता कंपनीवरही अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अपघातानंतर DGCAनं एका निवेदनामध्ये सांगितलंय की अपघाताच्या काही सेकंदाआधी मेडे कॉल जारी करण्यात आला होता. विमानानं अहमदाबाद विमानतळाच्या रनवे 23 वरून दुपारी 1:39 उड्डाण केलं. उड्डाण करताच त्यांना जवळच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता. पण त्यानंतर विमानानं ATCला कोणताही सिग्नल दिला नाही. विमान गंभीर संकटात असताना किंवा प्रवाशांच्या किंवा क्रूच्या जीवाला धोका असताना पायलटद्वारे हा कॉल दिला जातो. पण हा कॉल देऊन सुद्धा काहीच मदत करता आली नाही, कारण हा अपघात पुढच्या मिनिटभरातच झाला होता.
अहमदाबाद इथं झालेला हा विमान अपघात गेल्या काही वर्षात भारतात झालेल्या सर्वात मोठ्या अपघातापैकी एक मानला जातोय. हा अपघात बोईंग 787 ड्रीमलायनर विमानाचा झाला, ज्या विमानाचा इतिहास वादग्रस्त राहिला आहे. अहमदाबादच्या अपघातापूर्वी सरकारी आकडेवारीनुसार बोईंग विमानांचे जगभरामध्ये जवळपास 6000 अपघात झाले आहेत. यापैकी 415 अपघात प्राणघातक होते. या अपघातांमध्ये 9000 पेक्षा अधिक लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. जगभरात उडणाऱ्या हजारो प्रवासी विमानांपैकी किमान 4000 विमानं बोईंग कंपनीची आहेत. जगभरातल्या प्रमुख देशांमध्ये विमान कंपन्यांद्वारे प्रवासी विमान म्हणून बोईंगचाच वापर केला जातो. हा अपघात घडल्यानंतर आता बोईंग ड्रीमलायनरच्या विमानाबाबत सोशल मीडियावरती अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्यात ड्रीमलायनर 787 विमानाची कशी दुरावस्था झाली आहे याबद्दल वेगवेगळे दावे केले जात आहेत. अनेक व्हिडिओजमध्ये विमानात तुटलेल्या ठिकाणी टेप लावण्यात आलाय, तर एका व्हिडिओमध्ये या विमानातून पाणी गळत असल्याचं दिसतंय. पण हे व्हिडिओ ड्रीमलायनर 787चे आहेत की नाहीत याबाबत कोणतीही पुष्टी करण्यात आली नाही. एक्सवर आकाश वत्स या युजरने एक व्हिडिओ पोस्ट करत ड्रीमलायनर विमानामध्ये AC बंद आहे, एंटरटेनमेंटची फॅसिलिटी ही बंद आहे, क्रू मेंबर्सला बोलवण्यासाठीचा फोन सुद्धा काम करत नसल्याचं म्हटलंय. सोबतच मी हा अपघात घडण्याच्या 2 तास आधी याच विमानातून दिल्ली ते अहमदाबाद प्रवास केला होता. या विमानामध्ये मी नेहमीपेक्षा वेगळ्या घटना नोटीस केल्या होत्या, याची माहिती कंपनीला देण्यासाठी एक व्हिडिओही बनवला होता असं आकाश वत्सने म्हटलंय. तर सोशल मीडियावरती आणखी एका युजरने म्हटलंय की मी व्हिएन्ना ते दिल्ली दरम्यान बोईंग 787 या विमानामध्ये आलो. या 10 तासांच्या फ्लाईटमध्ये इन्फोटेन सिस्टीम बंद होती, मोबाईल चार्जिंग सगळ्या सीटचं बंद झालं होतं, सीट पूर्णपणे हलत होते, विमानाची अवस्था बिकट होती, लँडिंग होताना जर्क बसला आणि मोठा आवाज झाल्याचं म्हटलं आहे. त्यामुळं या विमानाचा टेक्निकल फिटनेस चेक केला होता का? एवढी बिकट परिस्थिती विमानाची असतानाही एअर इंडिया हे विमान का वापरत होती? 12 वर्षांपासून हे विमान का वापरलं जात होतं? हा अपघात नेमका का झाला याचं उत्तर कंपनीनं देणं अपेक्षित आहे.